वाशी तालुक्यातील तांदूळवाडी येथील शेतकऱ्यांना तहसील समोर पवनचक्कीच्या विरोधात 8 दिवस उपोषण करूनही काहीच पदरात न पडल्यामुळे आता धाराशिव जिल्ह्यातील कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. वाशी तालुक्यामध्ये सेरेंटिका आणि रिन्युअल पॉवर या पानचक्की कंपनीनं 220 kV power line आणि 33 केव्हीची कामं केलेली असून शेतकऱ्यांना 17 लाख प्रतिपोल आणि तारांखालील जमिनींना 22,000 प्रतिमीटर प्रमाणे भाव देण्यात यावा. शेतकऱ्यांनी कंपन्यांबरोबर केलेली करारपत्राची सत्यप्रत देण्यात यावी. कंपनीनं दिलेल्या मोबदल्यात तफावत असून गुंड दलालामार्फत कामे करून घेतली जात आहेत. वाशी तालुक्यासमोर 25 जून पासून 8 दिवस आमरण उपोषण केले आहे. कंपनीचे अधिकारी आणि राजकीय प्रतिनिधींनी हे उपोषण सोडवलं, परंतु आमच्या पदरात काहीही मोबदला मिळत नाही. म्हणून वाशी तालुक्यातील तांदूळवाडी, पारा, पिंपळवाडी आणि सोराळा, मांडवा या गावातील शेतकऱ्यांनी 28 जुलैपासून आमरण उपोषणाचा इशारा धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांना दिला आहे. Shahaji Chede, MCN news, Vashi, Dharashiv.
आज दिनांक 22 जुलै 2025 आम्ही समस्त तांदळवाडी, सारोळा, पिंपळवाडी व पारागावचे शेतकरी आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषणास बसण्याचे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. जे आम्ही गेल्या महिन्यामध्ये 25 जून ते 2 जुलैपर्यंत जे उपोषण केलं होतं त्याच्यामध्ये आमची कुठलीही मागणी पूर्ण न झाल्या कारणास्तव आम्ही परत आता येत्या 28 जुलैपासून परत जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव येथे आमरण उपोषणास बसत आहोत. हे उपोषण आमचे पवनचक्कीच्या अन्यायाविरोधात असेल.
काय मागण्या आहेत तुझी?
याच्यामध्ये प्रमुख मागण्या अशा असतील, जे पवनचक्कीच्या लोकांनी जे गोरगरीब शेतकऱ्यांवर अन्याय केलेला आहे, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट केलेली आहे, मोठा तो मोठा आणि छोटा तो छोटा, ज्या पद्धतीनं त्यांना मोबदल्यामध्ये डिफरन्स म्हणजे भेदाभेद केलेला आहे, त्याच्या विरोधात आम्ही उपोषणाचा आज लढा उभा केलेला आहे. याच्यामध्ये असा विषय झाला आहे की गरीब शेतकऱ्यांना 2000 रुपये मीटरप्रमाणे तर श्रीमंत शेतकऱ्यांना 22,000 रुपये मीटरप्रमाणे दर देण्यात आला आहे. याच्यामुळे आमची प्रमुख मागणी अशी आहे की जे सर्व शेतकऱ्यांना जे जास्तीत जास्त मोबदला म्हणजेच 22,000चा मोबदला दिला आहे, त्या मोबदल्याप्रमाणे आम्हा सगळ्या शेतकऱ्यांना मोबदला देण्यात यावा. अन्यथा आम्ही आमरण उपोषण जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत 28 जुलैपासून आमरण उपोषणासाठी कलेक्टर ऑफिससमोर बसणार आहे.
मी मधुकांत चौधरी. आम्ही 28/7/2025 पासून तांदूळवाडी, पारा, सारोळा या ठिकाणची लोक जिल्हाधिकारी कार्यालय धाराशिव इथं उपोषणाला बसणार आहोत. तर आमच्या अशा मागण्या आहेत की सर्वांना समान मोबदला भेटला पाहिजे, एकाला कमी आणि एकाला जास्त. तर टावरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काही लोकांना 5 लाखापासून 35 लाखापासून भेटला आहे. ही तफावत का? एक गरिबी म्हणून तफावत आहे का नेमकी कशामुळे तफावत आहे?
आणि मीटरच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर काही शेतकऱ्याला 2000 रुपये मीटरपासून 35,000 रुपये मीटरपर्यंत. नेमकी ही तफावत कशामुळे? ह्यासाठी आम्ही 28 तारखेला उपोषणाला बसायलो.